बोधवड येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकातील रस्त्याचे काम टेंडरची मुदत संपल्यानंतर सुद्धा बंद अवस्थेत रहदारीला वाहन चालकांना तसेच चालणाऱ्या नागरिकांना अपघाताची प्रचंड भीती वाटत आहे बोधवड येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकातील गंगामाई कन्स्ट्रक्शनने घेतलेले काम अपूर्ण अवस्थेत असल्यामुळं या ठिकाणी अपघाताची मालिका सतत सुरू आहे त्या ठिकाणी एखाद्या वेळेस असा प्रसंग ओढू इच्छितो की एकाच वेळी दहा ते पंधरा व्यक्तींचे प्राण जातील याला सर्वस्वी गंगामाई कन्स्ट्रक्शन जबाबदार असेल त्यांना वारंवार सूचना देऊन सुद्धा या कामाची सुरुवात अजिबात होत नाही तेव्हा नागरिकांना प्रचंड त्रास सहन करावा लागत आहे त्या चौकामध्ये जे बोटीत घेऊन चालावं लागतं अशी परिस्थिती निर्माण झाली आहे तरी गंगामाई कन्स्ट्रक्शन इशारा देण्यात आला आहे की येत्या आठ दिवसाच्या आत कामाची सुरुवात न झाल्यास त्या ठिकाणी फार मोठे आंदोलन उभारण्यात येईल या आंदोलनामुळे होणाऱ्या सर्व हानीस प्रत्यक्ष गंगामाई कन्स्ट्रक्शन जबाबदार राहील व ठिकाणी अपघात झाल्यास वधाचा गुन्हा सुद्धा गंगामय कन्स्ट्रक्शन वर दाखल करण्यात येईल याची नोंद घ्यावी नवीन कामाचा शुभारंभ झालेला आहे आनंदाची गोष्ट आहे हे कार्य होत आहे पण परिस्थिती अशी आहे की इथे पुतळ्याच्या रस्त्याचं काम चालू आहे ते रस्त्याचं काम आता मान्सूनपूर्व कामाची तयारी करत असताना इथली पहिल्यांदा खबरदारी घेतली पाहिजे कारण येणारं जे पाणी इथे सर्व साचणार आहे आणि इथल्या सर्व लोकांना म्हणजे गोर गरीब असो काय आहे सर्व लोक मानवजातीला हा त्रास होणार आहे आणि हे एखाद्या वेळेस फार अपघात आहे तरी आई जे होत असलेलं काम हे तातडीनं आणि एक युद्ध पातळीवर असं काम करून ताबडतोब सर्व इथल्या लोकांना कसं नोकरी होईल आणि इथे जर पाणी जसं पडलं आणि परिस्थिती तशीच आहे की अधिकाऱ्यांना का दिसत नाही ही फार म्हणजे शर्मेची आणि या बोजवळमध्ये जे कामं चालू आहेत कन्स्ट्रक्शन सर्व इथे कुठलाही अधिकाऱ्याचा सुपरविजन होत नाही आणि सर्व मोगलगिरी चालू आहे इथे कोण कोणाचे सर्व मनाचे राजे चालू आहेत महाराष्ट्र आपण उभे आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौदामध्ये हे जे चेतन्या साहेब आहेत त्यांचं जे गंगाबाई कंट्रक्शन आहे या गंगामी कंट्रक्शनचे जे व्यवस्थापक आहेत ते तास तास पाहतात साधारणतः या मुडाचं चेंडर निघाल्यापासून एक मुदत संपलेली आहे आणि मुदत संपल्यानंतर सुद्धा या रस्त्याचं काम होत नाही जातपासून या इथल्या चौघामधून लक्ष केलं जात आहे याचा तुम्हाला हा वास्तव आहे की आतापासून या ठिकाणी बरेच अपघात मोठा होता वाचलेले आहे दोन तीन एसट्या बैलगाड्या किंवा मोठमोठे ट्रक पलटी होताना वाचले आहे याची जर गंभीर दखल गंगामी कंट्रक्शन यांनी ना घेतल्यास आम्ही या ठिकाणी जर अपघात झाले या ठिकाणी जर अपघात झाले तर या अपघातामध्ये जर कधी मृत्युमुखी पडलं किंवा काही ॲक्सिडंट झाले कुणी काही अपघाती घटना घडली तर याचा सरसर सदस्य सदस्य उदा उदाहरण कंट्रक्शन यांच्यावर दाखल होईल त्यांनी त्वरित आठ दिवसाच्या आत या रस्त्याचं या चौकाचं काम पूर्ण करावं आणि माझी विनंती आहे इथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं स्मारक आहे तर स्मारक आहे नवीन स्मारक करायचं आहे पण हा जो जो स्मारक आहे हे इथून घालून म्हणजे इथे स्मारक काढल्यानंतर तिथं स्मारकाला धोका पोहोचणार नाही आणि रस्त्याचं काम सुरू करावं म्हणजे रस्त्याचं काम कम्प्लीट झालं आहे तर नवीन स्मारक तिथं बसवल्या यावं म्हणजे दोघे कामं होतील हुटेला स्मारकालाही की विजा पोहोचणार नाही आणि रस्त्याचं काम होईल या रस्त्याचं काम, काम आतापर्यंत खूप लांबीवर पडलेलं आहे लांबीवर पडल्यामुळे इथे अपघात भरपूर झालेले आहे इथं बस एस टी पलटी होताना वाचलेली आहे बरेचसे लोक इथं अपघातातून वाचलेले आहे यापुढे इथंसुद्धा अजून मोठे अपघात होण्याचे चान्सेस आहे या पुढे जर अपघात या ठिकाणी झाले तर सदोष मनुष्य गुन्हा मी गंगावी कट्टशाळ दाखल करू असं सर्व नागरिकांच्या वतीने या ठिकाणी सांगतो तर आठ दिवसात काम सुरू करा जय हिंद <usher> महाराष्ट्र महाराष्ट्र टीव्ही ट्वेंटी फोर प्रतिनिधी ज्ञानेश्वर पारधी जळगाव <usher>